तुझ्या कीर्तनामध्ये मंत्रमुग्ध होतात का मनुष्य? भगवान सांब सदा शिवांचे उद्गार आहेत. सारजा अगं, ज्या भगवंताच्या सानिध्यामध्ये जिथं सत्संग चालू आहे, जिथं भगवंताचं नामस्मरण चालू आहे, त्या सत्संगामध्ये विराजमान असतात ब्रह्मा आणि महेश. पण कुठल्या ना कुठल्या अनुरेणूमध्ये ते व्यापलेले आहेत, सानिध्य आहे. आणि लाज, भय आणि शंका, कोणाची कुशंका शंका मनात ठेवायची नाही. आणि मान, आता हे सगळं आपलं ट्रस्टी आहे आणि सकळांशी आहे येथे अधिकार. कोणीही या, कोणीही या, इथं कोणालाच बंदी नाही. यार यारे लहान थोर, याती भलत्या नारी नर. कोणीही या. आणि त्या भगवंताच्या सानिध्यामध्ये मान नको कोणाला. मान अपमान इथं कमी कमी पडत नाही, कारण भगवंताला मान आवडत नाही. म्हणून या चार गोष्टी ज्या मनुष्यानं त्यागल्या त्याला चार मुक्त्या प्रदान होतात. सायुज्यता, स्वरूपता, सलोकता आणि समीपता. आपण रोज हरिपाठ म्हणतोच, तिच्यात आहेत. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्ती चारी साधियेल्या. मग आपल्याला चार मुक्त्या जर प्रदान करायच्या असेल तर त्या सांब सदाशिवाच्या कथेला क्षणभर तरी त्या भगवंताचं नामस्मरण मनामध्ये ठेवावं. कारण या भांगड कथा नाही, ज्या संतांचे विचार या शिवमहापुराणामध्ये आहेत आणि ते शिवमहापुराण, ज्या शिवपुराणामध्ये वेदव्यासजी महाराजांनी अनेक त्या भगवंताचं सानिध्य, अनेक त्या भगवंताचं मर्म असं सांगितलं आहे, तेच सांगण्याचा प्रयत्न आहे. आणि चंचुला नावाची स्त्री मुक्त झालेली आहे आणि कैलास श्री भगवंताच्या सानिध्यामध्ये कैलासावर गेली. आई साहेब जगदंबा म्हणजेच कैलासाची मालकी, म्हणजेच माझ्या सांब सदाशिवाची पत्नी, म्हणजेच आईसाहेब पार्वती माता. पार्वतीने विचारलं, महादेवा हे कोण आहे आणलेलं आहे नवीन अजून? महादेव म्हणतात हे चंचुला आहे. पार्वतीला आनंद झाला, ठीक आहे, माझ्या कैलासावर येत असताना तुझं स्वागत आहे चंचुला. पण चंचुलाने नमस्कार केला, हे जगदंबे, हे मूळ स्वरूपिणी प्रबल लंबे, जगत जननी जगन्माता, नमस्कार. माझ्या भक्ताची विनंती आहे की तुम्ही माझ्या सानिध्यामध्ये, कारण तुमच्या सानिध्यामध्ये मला घ्यावं आणि माझाही जीव, माझाही शिवतत्व रूपामध्ये प्रगट करा.